सत्ताधारी पक्षाचे आमदार, मंत्री एवढंच काय तर पदाधिकारी, कार्यकर्तेही अधिकाऱ्यांना धमकावण्याच्या घटना घडल्या आहेत. त्यांच्या व्हिडिओ देखील व्हायरल झाले आहेत. यावर विरोधकांनी टीकाही केली होती. परंतु अशाच घटना थांबण्याचं नाव घेत नाही. अधिकाऱ्याला थेट सर्वांसमोर झापण्याचं एक काम भाजप आमदाराने केलं आहे. त्याबाबतचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ लातूर जिल्ह्यातील आहे. रमेश कराड हे भाजपचे आमदार आहेत. ते लातूर ग्रामीणचे आमदार असून त्यांनी काँग्रेस नेते धीरज देशमुख यांचा पराभव केला होता. रमेश कराड यांनी आपल्या मतदारसंघात नागरिकांचा प्रश्न सुटावेत यासाठी जनता दरबार आयोजित केला होता. यात अनेक नागरिकांनी आपले प्रश्न सुटत नाहीत असा तक्रारीचा सूर लावला होता. त्यामुळे आमदार साहेबांचा पारा चढला. त्यांनी थेट तिथं असलेल्या मंडळ अधिकाऱ्याला बोलावून घेतलं. त्याच्यावर त्यांनी सर्व राग काढला. तू काय काँग्रेसचा कार्यकर्ता आहेस का? तू नागरिकांचे प्रश्न का सोडवत नाही? नीट नोकरी करायची आहे की नाही? लक्षात ठेव गाठ माझ्याशी आहे अशा शब्दात त्यांनी या अधिकाऱ्याला सर्वांसमोर झापलंय. तो अधिकारी आपण कुणाचाही कार्यकर्ता नाही हे सांगण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु आमदार साहेब यांनी काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्याचवेळी हा प्रसंग कुणीतरी चित्रित केला. त्याचा व्हिडिओ आता सगळीकडे व्हायरल होतोय. सत्ताधारी आमदार, मंत्री यांचं असे अनेक व्हिडिओ समोर येत आहे. त्यात आता भाजपचे लातूर ग्रामीणचे आमदार रमेश कराड यांच्या व्हिडिओचीही भर पडली आहे. त्यांनी भरवलेल्या जनता दरबारातील हा व्हिडिओ आहे. त्यामध्ये ते अधिकाऱ्याला झापताना दिसत आहे. शिवाय तो काँग्रेसचा असल्याचा आरोपही त्याच्यावर करत आहे. या व्हिडिओची चांगलीच चर्चा सध्या मतदारसंघात रंगली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.